तर बघू शकता इकडे झाले बटाटा फ्राय आणि इकडे झाले शेवग्याच्या शेंगा. कमेंट करून नक्की सांगा कोणाला कोणती भाजी आवडते. नमस्कार युट्यूब फॅमिली, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत रेसिपी. आजची काय रेसिपी आहे तुम्हाला नक्कीच मी दाखवणार आहे. हे आहेत शेवग्याच्या शेंगा. तर शेवग्याच्या शेंगा मी अगोदर चिरून त्याच्यावरचं सगळं साल्ट काढून थोड्याशा शिजवून घेतलेल्या आहेत नॉर्मलमध्ये. आणि इथं मसाला पण आपण ग्राइंड केलेला आहे. खोबरं, शेंगदाणे, कोथिंबीर, लसूण, कांदा हे सगळं मिक्स केलेलं आहे. आणि त्यासाठी इथं हे लाल एव्हरेस्ट मसाला आणि हे काही दुसरा मसाला आहे. तर पटकन आपण घेऊ शेवग्याच्या शेंगा बनवून. अगोदर शेंगा घेऊ आपण काढून. आपण कढई ठेवली आहे गॅसवर. कढई ठेवली, कढईमध्ये टाकलं तेल. आता आपण मस्त टाकू हे मसाला. हे बघा, हे इथं हे लाल तिखट मसाला आहे आणि हा एक दुसरा मसाला आहे. तुम्हालाही आवडत असेल तर नक्कीच तुम्ही हे मसाला टाकून बघा, खूप छान भाजी होती. आपला मसाला हे तेल मस्त गरम झालेलं आहे, टाकू आपण हे मसाला. हे मसाला टाकल्याच्या नंतर मी लगेच मिक्सर मधून काढलेला मसाला टाकणार आहे. मसाला टाकलेला आहे. जास्त काहीच मी याच्यामध्ये ऍड केलेलं नाही बरं का युट्यूब फॅमिली. फक्त खोबरं, लसूण, कोथिंबीर आणि शेंगदाणे एवढंच घेतलेलं आहे. नक्कीच आपला व्हिडिओ सगळ्यांनी बघत राहा. आवडला असता तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा. भाकरी पण झाल्यात बघा आपल्या. इथं मी ज्वारीच्या भाकरी केलेल्या आहेत. दादू फोन देत नव्हता, गेम खेळत होता, त्यासाठी मी म्हणलं चला अगोदर भाकरी करून घेते, नंतर भाजी बनवताना आपण सगळं सोबतच दाखवूया. आपला मसाला आता छान असा आपण फ्राय होऊ देऊया. चला आता घेते चपात्या करून. चपात्या काही जास्त नाही, आपल्याला थोड्याच करायच्या आहेत. मी भाकरी बनवल्यात कारण पोरं भाकरी खात नाहीत म्हणून त्यांच्यासाठी चपात्या करायच्या. चला घेते पटकन चपात्या करून, कारण पोरं खात नाहीत ना भाकरी, त्यांच्यासाठी थोड्याशा चपात्या करते मी. तोपर्यंत भाजी शिजते, तोपर्यंत चपात्या घेते करून. अजून आपल्याला बटाटा फ्राय करायचा आहे. बटाटा चिरून घेतलाय, फक्त फ्राय करायचं बाकी आहे. हे बघा इथं बटाटा चिरून घेतलाय मी, बटाटा फ्राय करायचा आहे अजून. बटाटा फ्राय करताना पण तुम्हाला दाखवते मी न पाणी टाकता बटाटा कसं बनवायचं आणि ते पण छान. बघा आपला मसाला छान असा फ्राय झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहेत शेंगा, शेवग्याच्या शेंगा. शेवग्याच्या शेंगा मी अगोदरच थोड्याशा पाण्यामध्ये उकळून घेतल्या होत्या. आता याला जास्त नाही करू द्यायचं, आपण शिजू द्यायचं नाही, नाहीतर शेंगा जास्त शिजतात.
काय चाललंय?
ए, वापस घ्या होते. एकदम चपात्या बघा, चपाती कशी फुगली आहे मस्त. हाय सर्वांना युट्यूब फॅमिली, नक्कीच चपाती बघा आपली किती छान अशी फुगते. तर युट्यूब फॅमिली, तुम्ही सगळेजण माझी रेसिपी कुठून बघताय, कोणत्या कोणत्या एरियातून बघताय, कोणत्या शहरमधून बघताय, नक्कीच कमेंट करून सांगा. बरेच जण मला, बरेचसे युट्यूब फॅमिली कमेंट करतात, ताई आज हे बनवा ते बनवा. त्यासाठी खास म्हणजे ताई, एका ताईची मला कमेंट आली होती की ताई शेवग्याच्या शेंगा कशा बनवायच्या, त्यासाठी मी आज शेवग्याच्या शेंगा बनवल्या. खास म्हणजे त्या ताईला दाखवण्यासाठीच आपण भाजी बनवलेली आहे. तर बघू आपला मसाला छान फ्राय झालाय का काय. आपल्या मसाल्याला छान अशी तरी आलेली आहे. तर आता मी याच्यामध्ये टाकणार आहे पाणी. बघू आपण आपली भाजी शिजली का. बघा युट्यूब फॅमिली, आपली शेवग्याच्या शेंगाची भाजी झालेली आहे. बघू शकताय खूप छान अशी शेवग्याच्या शेंगाची झालेली आहे भाजी. तुम्ही पण नक्कीच कमेंट करून सांगा भाजी कशी वाटली तुम्हाला आपली रेसिपी. आता मी घेते चपात्या करून आणि चपात्या झाल्याच्या नंतर लगेच तुम्हाला दाखवते बटाटा फ्राय करताना. मस्त छान असे बटाटे फ्राय. हे बघा बटाटे आपण छान स्वच्छ धुवून घेतलेत बारीक बारीक चिरून. तेल पण टाकले मी तव्यावर. हे बघा आता आपण टाकू त्याच्यामध्ये बटाटा. बटाटे टाकून झाले, आता आपण चांगला छान असं हलवून घेऊया याला. फक्त याच्यामध्ये मीठ आणि मसालाच टाकणार आहे मी. आता मी टाकून घेते याच्यामध्ये लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ. आता घेऊ छान असं मिक्स करून. बघू शकता इथं मी याच्यामध्ये थोडंसं सुद्धा पाणी टाकणार नाही, असंच वाफेवरच घेणार आहे बटाटा बनवून. आता मी याच्यावर झाकणार आहे प्लेट. प्लेट झाकून गॅस स्लो करून ठेवणार आहे फक्त 5 मिनिटं. ठेवू आता आपण प्लेट. प्लेट झाकून ठेवलेली आहे. आता आपण भेटू 5 मिनिटाच्या नंतर. आपलं बटाटा फ्राय झालेला आहे, आपण बघू प्लेट काढून. तर बघू शकताय आपलं बटाटा पण फ्राय झालेला आहे. आणि हो, तुम्ही प्लेट जरी झाकून ठेवली तर अधूनमधून तुम्ही बघू शकताय काढून, कारण का तर करपायला नाही पाहिजे बटाटा. त्यासाठी आपली रेसिपी सगळी झालेली आहे आज. तुम्हाला आपली रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. आपण दाखवू आता एक डिश बनवून. तर बघू शकता इकडे झाले बटाटा फ्राय आणि इकडे झाले शेवग्याच्या शेंगा. कमेंट करून नक्की सांगा कोणाला कोणची भाजी आवडते. नक्कीच आपल्या कमेंटमध्ये तुमचे रिप्लाय आलंच पाहिजे.